अंगणी माझ्या काढी ते ग बाई चैत्रांगण, कलाकुसरीची बाळन तिच्या विना सार सून. तिच्या विना सार सून न तिच्या विना सार सून. बहीण सासऱ्याला जाती नको रडूस माळावरी, नको रडूस माळावरी न घाल पदर बाळावरी. घाल पदर बाळावरी न घाल पदर बाळावरी. सासूरवाशिनीला तिचं वंगाळ लई जीन, तिचं वंगाळ लई जीन न तिला बोलती सारी जन. तिला बोलती सारी जन न तिला बोलती सारी जन. सहा महिन्याच सासर तिला वरीस गेलं सज, बाया मालन बोलतीन कशी लागली तुला नीज. कशी लागली तुला नीज न कशी लागली तुला नीज. अंगणी मला दिस क्षणोक्षणी माझी बाळ, सासरी सुखावली न माहेर सून झालं. माहेर सून झालं न माहेर सून झालं. माहेराला जाती माझं बसणं जोत्याकाठी, पाया पडाया ग झाली न भावजयांची ग दाटी. भावजयांची ग दाटी न भावजयांची ग दाटी. माहेरी जाया याला जीव माझा रंगीला, भावज गुजरीला नाही न नंदपणा मी दाविला. नंदपणा मी दाविला न नाही नंदपणा मी दाविला. अंगणी माझ्या आला आला केळीचा लोंगर, सासऱ्याला ग गेली न सोन केळाची खानार. सोन केळ्याची खानार न सोन केळ्याची खानार. बाळ सासऱ्याला जाती ती का साऱ्यांच्या वडीची, तिला ग घालवायन सभा उठली चावडीची. सभा उठली चावडीची न सभा उठली चावडीची. टिप्पूर चांदन का ते का पुनवी बाईच, ते का पुनवी बाईच न सुख माहेरी आईच. सुख माहेरी आईच न सुख माहेरी आईच.
राणी माहेरा निघाली उभा भरतार आंब्या तळी, उभा भरतार आंब्या तळी न कधी येशी चंद्रावळी, कधी येशी चंद्रावळी न कधी येशी चंद्रावळी. उजळलं घर दीप लाविता समोर, हंबरली गोट्यात गाई गाई आणि कवासर, गाई आणि कवासर न गाई आणि कवासर. सासरी जाता डोळ्याला ग आल्या बाई गंगा, डोळ्याला आल्या ग गंगा न तिला महिन्याची बोली सांगा, तिला महिन्याची बोली सांगा न तिला महिन्याची बोली सांगा. सासरी जाता लेक बघी बाई माग पुढ, तिच्या आजीची झोप मोड न तिच्या आजीची झोप मोड. सासरी जाताना लेक लेक डोंगराच्या आड, लेक डोंगराच्या आड न मला तिथून पत्र धाड, मला तिथून पत्र धाड न मला तिथून पत्र धाड. सांगून मी ग धाडी माय बाई फार फार, तिन लहानाची केली थोर न तिन लहानाची केली थोर. सांगून मी ग धाडी आल्या गेल्याला गाठून, आल्या गेल्याला गाठून न झालं चार महिन भेटून, महिन भेटून न झालं महिन भेटून. सांगून मी ग धाडी परदेशीच्या कासाराला, परदेशीच्या कासाराला न उंच बांगडी मखराला, बांगडी मखराला न उंच बांगडी मखराला. आई तवर माहेर बाप तवर माझी सत्ता, तवर माझी सत्ता न नको बोलूस बाई आता, नको बोलूस बाई आता न नको बोलूस ग आता. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.